तर लग्न सिद्ध करण्यासाठी आपल्याला काय काय आवश्यक असतं, तर सर्वात पहिले ज्या काय त्यावेळेला असलेलं लग्न. बघा, या ठिकाणी मी जी वेळ घेतली आहे ती सव्वीस मार्च दोन हजार वीसचं गणित आहे. दुपारी एक वाजून पंधरा मिनिटाची वेळ आहे आणि त्या वेळेला पंचांगामध्ये बघायचं आहे की लग्न कोणतं आहे. पंचांगात लग्न सारणी आहे. Mahajan Panchangाच्या पान नंबर एकवीसवर जी सारणी आहे लग्नाची, त्यातून मी हे मिथुन लग्न घेतलेलं आहे. या सगळ्या वेळा त्यामध्ये दिलेल्या आहेत. मग लग्न कुठलं होतं, तर मिथुन लग्न आहे. मग मिथुन लग्न सर्वात पहिली गोष्ट करावी लागते ती म्हणजे लग्नाचा कालावधी. मग लग्नाचा कालावधी काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, तर लग्नाचा जो शेवट आहे त्या शेवटमधून सुरुवात वजा करावी लागणार, म्हणजे मिळणार लग्नाचा कालावधी. मी या वेळा पंचांगातून लिहून घेतलेलं आहे. लग्न समाप्ती जी आहे ती लग्न समाप्ती दुपारी एक वाजून तीस मिनटं लिहिली आहे. मी गणितासाठी दुपारचा एक म्हणजे तेरा, म्हणून तेरा वाजून तीस मिनटं घेतले. तर लग्न समाप्ती मी पंचांगातून घेतली एक वाजून तीस मिनटं म्हणजे तेरा वाजून तीस मिनटं. त्याच्यानंतर लग्न आरंभ तो सुद्धा लग्न सारणीत घेतला, म्हणजे ज्या ठिकाणी वृषभ लग्न संपलं त्या ठिकाणी मिथुन सुरू झालं. मग वृषभ लग्नाचा शेवट म्हणजेच मिथुन लग्नाचा आरंभ अकरा वाजून सतरा मिनटं आहे. मग दोघांची वजाबाकी आपल्याला करायची आहे, सोपं आहे. बघूया, तीस मिनिटातून सतरा मिनटं गेले, तीसमधून सतरा गेले, किती उरतील? बरोबर आहे तेरा उरतील. इथे मी तेरा घेतले, तेरामधून अकरा गेले, हे तर अगदी सोपं आहे, दोन. लक्षात घ्या, या ठिकाणी मी वजाबाकी केलेली आहे, लग्नाच्या समाप्तीमधून आरंभ वजा केला आहे. समाप्ती आहे तेरा वाजून तीस मिनिटाची आणि आरंभ आहे अकरा वाजून सतरा मिनिटाचा. मग तीसमधून सतरा गेले, तेरा उरले, तेरातून अकरा गेले, दोन उरले. याला आपण काय म्हणणार, तर याला लग्नाचा कालावधी म्हणणार. काय म्हणणार? लग्न कालावधी. दोन तास आणि तेरा मिनिटाचा येतो. मग आता इथे तास आणि मिनिटं आले. आपला नियम आहे की आपल्याला सगळं मिनिटात लागतं किंवा शेवटच्या मापात लागतं, तास मिनटं असं आपल्याला चालणार नाही आहे. मग तासाची आपण मिनटं करून घेऊ.
एका तासामध्ये साठ मिनटं असतात, मग दोन तासामध्ये किती असणार आहे? तर त्याला आपण साठने गुणूया. दोन गुणिले साठ किती होतील? एकशे वीस होतील. दोन तासाची मिनटं, त्यामध्ये हे तेरा मिनटं मिळवूया, किती येतील? तीनाशे तीन, दोन आणि एक तीन आणि एक, म्हणजे एकशे तेहतीस मिनटे. हा काय झाला? तर हा लग्नाचा कालावधी झाला. मग लग्नाचा कालावधी आला एकशे तेहतीस मिनटं. पुन्हा एकदा सांगतो, रिपिटेशन यासाठी आहे की ते नीट लक्षात यावं, नीट सोडवलं जावं. तुम्ही कुठल्याही तारखेचं गणित घ्या आणि याच पद्धतीने सोडवा. असे किमान पाच पंचवीस सोडवले ना तर दोन मिनिटात हे गणित सोडवाल तुम्ही. म्हणून किमान पंचवीस गणित आपल्या हाताने सोडवणं खूप महत्त्वाचं आहे. खूप सोपं आहे, ते काय अवघड नाही आहे. काय घेतलं? लग्नाची समाप्ती घेतली, आरंभ घेतला, वजाबाकी केली, तीसमधून सतरा गेले तेरा, तेरातनं अकरा गेले दोन, दोन तासाचे मिनटं केले, एका तासामध्ये साठ मिनटं असतात, साठ दोन गुणिले साठ एकशे वीस मिनटं आले, त्यामध्ये वरचे तेरा मिळवले, म्हणजे लग्नाचा जो कालावधी आला आहे तो एकशे तेहतीस मिनिटांचा आलेला आहे. आता इकडची प्रोसेस करूया, याला इष्टकाल काढणं म्हणतात. या ठिकाणी जन्मवेळ लिहिलं आहे, जन्मवेळ किंवा प्रश्नवेळ कोणती असो याच प्रकारे आपल्याला सोडवायचं आहे. तर प्रश्नवेळ म्हणा किंवा जन्मवेळ म्हणा. आणि बघा त्याच्या खालचं जे आहे ना ही प्रोसेस पूर्ण सारखी आहे, ती आपण तिथे करणार आहोत. कशी सारखी आहे तर बघा इथे लग्नाचा आरंभ जसाच्या तसा घेतला आहे. पुन्हा आपण वजाबाकी करणार आहोत. इकडे बघूया पंधरातून सतरा जातील का? नाही जाणार. पंधरातून सतरा कसे जातील? मग इकडनं साठ घेतले म्हणजे वरती किती झाले? साठ. साठ एक तास घेतला, एका तासामध्ये साठ मिनटं असतात, म्हणजे साठ आणि पंधरा झाले पंच्याहत्तर. आता पंच्याहत्तरमधून सतरा जातील का? जायलाच पाहिजे. खाली किती उरतील? अठ्ठावन्न उरतील. हे तुम्ही करून बघा, कॅल्क्युलेटर असेल कॅल्क्युलेटरवर बघा, तोंडी आलं उत्तम.
बघा काय केलं मी, पंधरातून सतरा जाणार नाहीये, मग काय करणार आहे आपण? एक तास तिकडे पाठवला, एक तास पाठवला, तासाचे मिनटं करावे लागतील कारण तिकडे जाताना ते मिनटं होतील. मग साठ आणि आधीचे पंधरा किती झाले? पंच्याहत्तर झाले. पंच्याहत्तरमधून सतरा जातील का? तर जातील. किती उरतील? अठ्ठावन्न. आता इकडे तेरा होते, तेरातनं तेरातनं अकरा गेले, तेरातनं एक गेला म्हणजे किती उरले? तर बारा उरले. आता बारातनं अकरा घालवायचे, किती उरेल? एक उरेल. मी इथे एक लिहितो. बघा या ठिकाणी तेरा होते, एक हातचा दिला म्हणजे बारा राहिले, बारातनं अकरा गेले, एक राहिला, एक तास आणि अठ्ठावन्न मिनिटे. याला आपण काय म्हणणार? तर इष्टकाल म्हणणार. याला आपण काय म्हणणार? इष्टकाल म्हणणार. मग इष्टकाल हा आला एक तास अठ्ठावन्न मिनिटं, पुन्हा आला तास मिनिटामध्ये, मग काय करावं लागणार? तेच गुणिले साठ करायचं, मिनटं करायचे, साठ मिनटं. आणि या ठिकाणी वरचे अठ्ठावन्न तसेच बेरीज करूया आपण, आठ सात पाच अकरा म्हणजे उत्तराला एकशे अठरा मिनटं. याला म्हणतात इष्टकाल. याला म्हणतात इष्टकाल म्हणतात. आणि तो जो आलेला आहे तो किती आला आहे? तर तो एकशे अठरा मिनिट आला आहे. एकदा समजून घ्या, मी जन्मवेळ घेतली, लग्नाचा आरंभ घेतला किंवा प्रश्नवेळ घेतली असं म्हटलं तरी चालेल. लग्नाचा आरंभ घेतला तेरा पंधरा वजा अकरा सतरा, पंधरातून सतरा जाणार नाही म्हणून इकडनं एक हातचा घेतला, त्याचे साठ मिनटं पंच्याहत्तर झाले, पंच्याहत्तरमधून सतरा गेले, खाली अठ्ठावन्न मिनटं उरले. त्याच्यानंतर एक तिकडे पाठवला होता म्हणून बारा राहिले होते, बारामधून अकरा गेले, एक आला. त्याचे काय केले तर त्याचे मिनटं केले तासाचे, साठने गुणलं, साठ मिनटं वरचे अठ्ठावन्न मिनटं, इष्टकालाला एकशे अठरा मिनिटं. आता आपल्याकडे दोन गोष्टी झाल्या. पहिली गोष्ट आपल्याकडे झाली ती म्हणजे लग्नाचा कालावधी आणि दुसरी गोष्ट झाली ती म्हणजे इष्टकाल.
आता पुढे आपल्याला सूत्र वापरावं लागेल. सूत्र काय आहे तर तीस गुणिले इष्टकाल भागिले लग्नाचा कालावधी. मग हे तीस काय आहे तर बघा, एक रास ही तीस अंशाची असते, बरोबर आहे की नाही? एक रास किती अंशाची असते? तीस अंशाची, म्हणून तीस आहे गुणिले इष्टकाल म्हणजे एकशे अठरा भागिले एकशे तेहतीस. बघूया किती उत्तर येतं. चला पुढची स्टेप बघू. हे पुसून घेतो मी. बघा या ठिकाणी सूत्र तीस गुणिले इष्टकाल भागिले लग्नाचा कालावधी. मग या ठिकाणी तीस घेतले, त्याच्यानंतर एकशे अठरा हा इष्टकाल आला तो आपण घेतला आणि त्यानंतर जो लग्नाचा कालावधी आहे तो एकशे तेहतीस मिनटं हा आपण त्या ठिकाणी घेतला आहे. बघूया आपण याचं उत्तर काय येतं. त्याच्यासाठी आपण कॅल्क्युलेटर घेऊया. कॅल्क्युलेटर घेतलं मी, त्याच्यात टाईप करूया तीस गुणिले एकशे अठरा भागिले एकशे तेहतीस, सव्वीस पॉईंट एकसष्ट उत्तर आलं आहे. सव्वीस पॉईंट एकसष्ट. पुढे पासष्ट एक्केचाळीस असे काहीतरी आकडे आहे, ते सगळे तसेच ठेवायचे, काहीच खोडायचं नाही. सव्वीस पॉईंट एकसष्ट हे उत्तर आलेलं आहे, म्हणजे सव्वीस अंश आहे. मग हे अंश आपण वेगळे काढून घ्या. वेगळे काढायचे म्हणजे काय, वजा करायचं. करा बरं वजा, शून्य पॉईंट एकसष्ट पासष्ट. बघा अंश वेगळे काढले, इथे पण आपण वजा सव्वीस करूया. जेवढे येतील, इथे एक आला एक करायचा, दहा आले दहा करायचे, पंधरा वीस पंचवीस एकोणतीस पर्यंत किती येऊ शकतात. एकोणतीसपेक्षा जास्त आलं तर समजायचं काहीतरी चुकलेलं आहे, त्यामुळे एकोणतीस लक्षात ठेवा. सव्वीसपर्यंत या ठिकाणी आलेले आहेत, ते सव्वीस आपण वजा केले. आता जे उरले ना ते पॉईंटमधले अंश आहे त्याच्या आपण कला करू. मग कला करायचं म्हणजे काय, तर गुणिले साठ करायचं. आपल्याला माहिती आहे एका अंशामध्ये साठ कला असतात, मग आपण त्या या ठिकाणी करूया, म्हणून गुणिले साठ करूया आपण कलांना. त्याचं उत्तर आलं छत्तीस पॉईंट नव्याण्णव आलं आहे. मग या ठिकाणी मी गुणिले साठ करतो, छत्तीस पॉईंट नव्याण्णव. आता अंश झाले, कला झाल्या, आता विकला करू. म्हणजे काय करायचं, ती स्टेप वजा जेवढे आले तेवढे गुणिले साठ म्हणजे कलेच्या विकला होतील. मग वजा छत्तीस गुणिले साठ एकोणसाठ पॉईंट चोपन्न म्हणजे एकोणसाठ घेऊया आपण, किंवा एकोणसाठ न घेता छत्तीसच्या ऐवजी सदोतीस केल्या तरी चालतील, दोन्हींचा अर्थ एकच होणार आहे, कारण एकोणसाठ पॉईंट चोपन्न याचा अर्थ हे साठ झालेलं आहे. मग आपण इथे सदोतीस घेऊया. मग उत्तर जे आलं ते काय आलं तर सव्वीस अंश, त्याच्यानंतर छत्तीस कला, छत्तीसच्या ऐवजी सदोतीस कला आणि शून्य शून्य विकला. आता मिथुन लग्न आहे, मिथुन लग्न किती आहे, तिसरं आहे, म्हणजे इथे येणार आहे दोन. लक्षात घ्या, हे केलं तीस गुणिले एकशे अठरा भागिले एकशे तेहतीस केले, त्याचं जे उत्तर आलं आहे ते सव्वीस पॉईंट एकसष्ट आलं. ते अंश आहेत ते वेगळे काढायचे म्हणून वजा सव्वीस केले आणि जे अंश आहे त्याच्या कला करायच्या म्हणून गुणिले साठ केलं आणि कला केल्या, छत्तीस पॉईंट नव्याण्णव हे उत्तर आलं. त्याच्यानंतर पॉईंट नव्याण्णव पुन्हा छत्तीस वजा केले आणि पॉईंट नव्याण्णवला साठने गुणून विकला केल्या, तर त्या विकला ज्या आहे ना त्या एकोणसाठ पॉईंट चोपन्न येतात, म्हणजे जवळजवळ साठ येतात. म्हणून इथे आपण छत्तीसच्या ऐवजी सदोतीस करून घेतलं, याचा एकूण एक उत्तर तेच येणार आहे. तर मग दोन राशी पूर्ण आल्या, कारण मिथुन राशीमध्ये आपण आहोत, मिथुन रास तिसरी आहे म्हणून या ठिकाणी दोन घेतले, दोन सव्वीस सदोतीस शून्य शून्य अशा प्रकारे लग्न सिद्ध झालेलं आहे. इथे मी खुंड करून घेतो, राशी अंश कला विकला. या व्हिडिओमध्ये एवढंच, बाकीच्या गोष्टी पाहूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.